नमस्कार, मी संतोष लोखंडे. आपण बघत आहात आपल्या हक्काचं Y S news channel. Buldhana जिल्ह्यातील खडकपूर्णा प्रकल्पामध्ये मोठ्या प्रमाणावर रेतीचा अवैधरित्या उपसा केला जातो. याच रेती माफियांवर सर्जिकल स्ट्राईक करण्यासाठी गेलेल्या महसूल पथकावर खाली हात परतण्याची नामुष्की या ठिकाणी आली आहे. नेमकं काय घडलं हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर बघणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आपल्या हक्काचं Y S news channel like केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर आपण आपल्या हक्काचं Y S news channel like करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर चला बघूया सविस्तर वृत्त. इसरूळचे माजी सरपंच संतोष भुतेकर यांनी रेती माफियांविरुद्ध सुरू केलेल्या सततच्या आंदोलनाची सिंदखेडराजा येथे नव्याने रुजू झालेले कर्तव्यदक्ष उपविभागीय अधिकारी प्राध्यापक संजय खडसे यांनी दखल घेत रेती माफियांविरुद्ध सर्जिकल स्ट्राईक करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार शुक्रवारी ते मोठ्या ताफ्यासह खडकपूर्णा प्रकल्पात गेले. त्या ठिकाणी त्यांना अठरा ते वीस आधुनिक बोटीद्वारे रेती उपसा सुरू असल्याचे दिसून आले. परंतु महसूल विभागाचे पथक आल्याचे दिसताच रेती माफियांनी तिथून पळ काढला. महसूल पथकाने सिनेस्टाईल त्यांचा पाठलाग देखील केला, परंतु एकही माफिया किंवा एखादी बोट देखील त्यांच्या हाती लागू शकली नाही. त्यामुळे खाली परतण्याची नामुष्कीची वेळ महसूल पथकावर आली. तर चला बघूया या संदर्भात तक्रार करते संतोष भुतेकर यांचे काय मत आहे ते.
परंतु निवडणूक आटपल्यानंतर अधिकाऱ्यांनी सांगितलेल्याप्रमाणे ते कारवाई करतील अशी अपेक्षा होती, परंतु ती अपेक्षा फेल झाली आणि त्यामुळे आपण आठ तारखेला उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये रेती फेकून संताप व्यक्त केला होता आणि त्यानंतर पुन्हा निवेदनही दिलं होतं. चौदा तारखेला आपण चिखली तहसीलमध्ये आंदोलन करणार होतो. पंधरा तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरातील टावरवर त्या ठिकाणी चढणार होतो. त्यांनी त्या दिवशी आपल्याला ताब्यात घेऊन दिवसभर डिटेन ठेवून उपविभागीय अधिकारी सन्माननीय खडसे साहेब, तहसीलदार मॅडम यांनी आपली समजूत काढली आणि आम्ही तात्काळ लवकरच कारवाई करतोय अशा पद्धतीने समजूत काढून त्यांनी आम्हाला लेखी दिलं होतं आणि त्यानुसार त्यांनी सतरा तारखेला काल स्टिंग ऑपरेशन सर्जिकल स्ट्राईक धरणामध्ये त्या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न केला, परंतु अनेक बोटी आत गेल्यानंतर संपूर्ण गव्हाळ त्यांना त्या ठिकाणी दिसून आलं. अनेक बोटी कशा पद्धतीनं चालतात ते सगळं त्यांनी पाहिलं, परंतु आता कुठंतरी रेती माफिया हे जास्त अलर्ट होते, त्यांची यंत्रणा ही जास्त त्या ठिकाणी स्पीड होत्या त्या यंत्रणेला आणि त्या पद्धतीनं शासनाची जी यंत्रणा आहे प्रशासनाची ती मात्र त्या कमी पडली. निसर्गानेही थोडा साथ दिली नाही, पाऊस आणि वारा सुरू झाला. या सगळ्या गोष्टीमध्ये प्रशासनाची प्रशासनाकडून जी कारवाई अपेक्षित होती, त्यांनाही जी कारवाई अपेक्षित होती ती कारवाई त्या ठिकाणी ते करू शकले नाही. कुठल्याही अकरा बोटी जवळपास त्यांनी डोळ्यानं पाहिल्या, त्याचे फोटो वगैरे सगळ्या काढले, परंतु कारवाई मात्र त्यांना करता आली नाही आणि त्याच रिकाम्या हाताने त्यांना वापस यावं लागलं. आता भविष्यामध्ये नेमकं काय करतील ते पाहणं गरजेचं आहे. बऱ्याच बोटी मालकांनी आपल्या बोटी या स्वतःहून पाण्यात बुडवलेल्या आहेत. निश्चितच त्या आपल्या उद्देशानंच बुडवल्या की येणाऱ्या काळामध्ये आपण त्या कशा काढून पुन्हा कशा पद्धतीनं चालू करता येईल. आता हे सगळं डिपेंड आहे प्रशासनावरती. प्रशासनाने जर ठरवलं की कुठल्याही पद्धतीनं ही अवैध रेती, ही शासनाची चोरी, या रेतीमुळे सर्वसामान्यांना होणारा त्रास, या सगळ्या गोष्टी कुठेतरी थांबवायच्या आहेत, या चालू द्यायच्या नाहीत आणि या रेतीवाल्यांवर कारवाई करायची, हा शासनाचा प्रशासनानं जर मनावर घेतलं तर निश्चित ते थांबवतील. आणि सन्माननीय उपविभागीय अधिकारी खडसे साहेब असतील, डोंगरजाळ मॅडम असतील, हे कर्तव्यदक्ष लोक आहेत, त्यांच्याकडून तरी आज रोजी तरी अपेक्षा आहे की भविष्यात या गोष्टीवरती ते बंधन घालतील आणि खडकपूर्णातून चालणारे अवैध रेती उपसा ते थांबवतील. लोकांचे जीव जे जाणार आहेत ते कुठेतरी वाचतील.